नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण खूप दिवसांपासून मला जोडलेले आहात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आजची लेटेस्ट बातमी काय आहे, महिलांसाठी कोणती योजना आलेली आहे? महाराष्ट्रातील महिलांसाठी नवीन योजना सुरू झाली. आता माझी लाडकी बहीण योजना ती जुनी झाली, आता नवीन योजना कोणती आलेली आहे आपण त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, वर्धा जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचे उद्घाटन झाले आहे. या योजनेचा उद्देश महिलांसाठी उद्योजकतेच्या संधी वाढवणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा आहे. शेतकरी मित्रांनो, ही योजना महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचा उपक्रम आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांच्या स्टार्टअपला सुरुवातीच्या टप्प्यात आर्थिक मदत दिली जाईल. या अंतर्गत पात्र महिलांना 25 लाख रुपयापर्यंतची आर्थिक मदत मिळेल, जेणेकरून महिला त्यांचे नवीन व्यवसाय सुरू करू शकतील. शेतकरी मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत एकूण तरतुदींपैकी 25% मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. यामुळे समाजातील प्रत्येक घटकातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल आणि त्यांना त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना पात्रता. नंबर 1, नोंदणी. आता तुम्हाला नोंदणी कशा प्रकारे करायची आहे ते मी तुम्हाला सांगतो. स्टार्टअपला केंद्र सरकारच्या उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाची मान्यता आणि स्टार्टअप महाराष्ट्रात नोंदणीकृत असला पाहिजे. नंबर 2, महिलांचा हिस्सा. स्टार्टअपमध्ये महिला संस्थापक किंवा सहसंस्थापकाचा किमान 51% हिस्सा असला पाहिजे. नंबर 3, कालावधी किती आहे? तर कालावधी महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप किमान 1 वर्षापासून कार्यरत असायला हवा. नंबर 4, वार्षिक उलाढाल. या सुरुवातीच्या कालावधीत स्टार्टअपची वार्षिक उलाढाल 10 लाख ते 10 कोटी रुपयांच्या दरम्यान असली पाहिजे. नंबर 5, यापूर्वी मिळालेला आर्थिक लाभ. महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअपने यापूर्वी कोणत्याही राज्य सरकारच्या योजनेतून आर्थिक लाभ घेतलेला नसावा.
पुढची बातमी, विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांबद्दल PM Modi नेमकं काय बोलले ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी सांगितलेली माहिती तुम्हाला समजली नसेल तर पुन्हा एकदा मला खाली कमेंट करा, मी सविस्तर सांगतो. किंवा तुम्ही तुमच्या जवळपासच्या CSC centre, तसेच CSC centre ज्यांना समजत नसेल त्यांनी इंटरनेट कॅफे समजत नसेल तर ज्या ठिकाणी तुम्ही सगळे ऑनलाईन कामं करतात, जे कामं ऑनलाईन तुम्हाला जमत नाही, जिथे तुम्ही आधार कार्डद्वारे पैसे काढायला जातात त्या ठिकाणी तुम्हाला ही संपूर्ण माहिती ते सांगतील आणि मग तुम्हाला फॉर्म भरता येईल. महाराष्ट्रातील महिलांसाठी ही नवीन योजना होती. अजून अशा काही नवीन नवीन योजना आल्या तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, हा चालू व्हिडिओ जो आहे त्याच्या खाली indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन आहे ते दाबा. त्याच्या बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा. त्याच्यामधलं पहिलं ऑप्शन दाबा, म्हणजे त्या घंटीचे कान उघडतील आणि तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी नसून आपल्या मित्रमैत्रिणींसाठी, आपल्या पाहुण्यारावळ्यांसाठी आहे. तुम्ही जर त्यांना शेअर केला तर त्यांचाही फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, आपण गणेशोत्सवमध्ये एक बक्षीस ठेवलं होतं की जो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करेल त्यांना आपण 2100 रुपये, 1001 रुपये तसेच 501 रुपये असे बक्षीस ठेवले आहे. हे बक्षीस वाटप आपण केलेलं आहे, फक्त त्याचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले नाही. त्याचा व्हिडिओ आपण उद्या किंवा परवाच्या डेटमध्ये लवकरच अपलोड करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.